आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हस्ते होत आहे.
या बाजूला जागा आहे.
कृपया स्टेज कसली गर्दी कमी करा जरा.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं पाली नगरीमध्ये आगमन झालंय.
ऐका, याच्यानंतर जिजाऊ वंदना होईल. बाकी सगळे खाली बसून घ्या बरं. आता सगळे खाली बसून घ्या, सगळे जागच्या जागेवर खाली बसा. सगळं व्यवस्थित चालू होतंय. पहिलं खाली बसून घ्या. सभा मंडपातले मावळे मावळे खाली बसून घ्या. खाली सगळे जण खाली बसून घ्या. हवा लागत नाही, अगोदर खाली बसून घ्या सगळे. ऐका, सर्वजणांना विनंती आहे, आपण अगोदर जागच्या जागेवर खाली बसून घेतल्यानंतर कार्यक्रम व्यवस्थित चालू होईल. आपल्याला मस्त पैकी बघता येईल ते.
धन्यवाद काशी साहेब. आपण सतत जे असणार संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बरोबर असता आपलं जे असणारं लाईव्ह प्रक्षेपण आम्ही सर्व पाहत असतो, त्याबद्दल तुमचेही धन्यवाद.
ए पाठीमागे थोडा हा.
चला गावकरी मंडळी, भाऊ सत्काराचं सामान काढा, सत्काराचं सामान घेऊन या.
हॅलो, वंदन.
सगळ्याला विनंती, आपण जिजाऊ वंदना होईपर्यंत शांत राहायचंय, कुणीही आपापसात बोलायचं नाही. सगळ्याला विनंती, शांतता राखावी. आपण सुरू करतोय जिजाऊ वंदना. जिजाऊ माऊली गे तुला वंदना तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजामाऊली गे तुला वंदना तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलाना मुलाना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तूही. जसा सौविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जनाच्या, तसे चित्त देही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मनेही प्रवाही. तुला वंदितान सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाहे, खरा धर्म आता शिवाचाच पाहे. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाई, दिशा मुक्तदाई.
ऐका, याच्यानंतर
Chhatrapati Shivaji Maharaj की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ऐका, लहान मुले मनोज दादा जरांगेचं एक गीत सादर करणार आहेत. अवघ्या दोन मिनिटांमध्ये. लवकर लवकर सुरू.
जरांगे पाटील नवा, मराठ्याचा जन्मला छावा, जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. सोबत सोबत मराठ्यांचा थावार दम असल रोखून दावा, सोबत मराठ्यांचा थावार दम असल तर रोखून दावा. मतासाठी फक्त मतदार, आमचे गिळले अधिकार. तापून उठले मराठे आज, होते गपलेले गपगार. मतासाठी फक्त मतदार, आमचे गिळले अधिकार. तापून उठले तापून उठले मराठे आज, होते झोपलेले गपगार. रणमैदानी उठतो धुवा, रणमैदानी उठतो धुवा, सोबत हा थवार दम असेल तर रोखून दावा, सोबत मराठ्यांचा थवार दम असेल तर रोखून दावा. चळा इतिहासाचे पान, मराठ्यांचा लढा घमशान. आजही लढू मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण. चळा इतिहासाचे पान, मराठ्यांचा लढा घमशान. आजही लढू मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण. घडवू स्वराज्य घडवू नवा, घडवू स्वराज्य घडवू नवा, सोबत मराठ्यांचा थवार दम असल तर रोखून दावा, सोबत मराठ्यांचा थवार दम असल तर रोखून दावा. डरकाळी फोडतो हा वाघ, मराठ्यांचा येऊ द्या जाग, मराठ्यांचा होऊ द्या लाज, मरा गुंजू द्या दिल्लीतही आवाज. डरकाळी फोडतो हा वाघ, मराठ्यांचा येऊ द्या जाग, मराठ्यांना उद्या लाख, गुंजू द्या दिल्लीतही आवाज. चला इतिहास घडवू नवा, चला इतिहास घडवू नवा, सोबत मराठ्यांचा थवार दम असल तर रोखून दावा, सोबत मराठ्यांचा थवार दम असल तर रोखून दावा. धन्यवाद.
चला, यानंतर गावकऱ्याच्या वतीनं
हा हा चार मुली
चार मुलीच्या वतीनं म्हणून हे तुम्ही तुम्हीच थांबा, सत्कार करायचा. इकडे या, चला मुलींनो, चला हार घ्या. हा आहे हार.
मस्त लय आडवे येतात ना.
अगोदर हरिभक्त परायण संत कुलभूषण नगदनारायण महाराजांचा मठाधिपती
मुलीच्या हाताने बाबांचा सत्कार होईल.
मठाधिपती शिवाजी बाबा प्रेममूर्ती यांचा सर्व गावकऱ्याच्या वतीनं या चार मुली सत्कार करणार आहे आणि त्याच्यानंतर मनोज दादा जरांगे पाटलांचाही त्याच मुलीच्या हस्ते सत्कार होणार आहे. आणि पाया पडा बाबांच्या सगळ्या.
नगद नारायण महाराज की जय,
दुसरा हार लगेच द्या मुलींना, तो हार मनोज दादा जरांगेच्या गळ्यात घाला.
Chhatrapati Shivaji Maharaj की
जय.
मनोज दादा, गावात एक कुणबी प्रमाणपत्र भेटलेलं आहे, तुमच्या हस्ते त्यांचं वितरण करायचं. अर्थात ते बाळासाहेब नवले, तुम्हाला विनंती, आपण
या आरक्षणाचा जो लढा होता त्यामध्ये आपल्या गावामधून पस्तीस जणांना या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे.
पस्तीस पस्तीस
हा जो संघर्ष आहे हा दादांनी संघर्ष केल्यामुळं आपल्याला जो असणारा आपण या ठिकाणी त्या प्रमाणपत्रासाठी पात्र झालेला आहोत. तरी सर्व गावकऱ्यांच्या पुनश्च एकदा मनोज दादा पाटील जरांगे यांचा आम्ही आभार व्यक्त करतो.
माऊली नवले हे पण सत्कार करणार आहे. फोटो सत्कार बसा नाही ना
बालाजी पाठवलंय का मला तू? व्हॉट्सअपला पाठव ना, मला आलं नाही. डबल हाय कर एकदा. बरं ठीक आहे. ओ okay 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 okay. हां
बाबा
हां
शिवाजी बाबा दादांना बोलाय अगोदर.
हां
हम्म आता हे बघा, या ठिकाणी एक आभार व्यक्त करतो सर्व पंचक्रोशीतून आलेले सर्व नेते मंडळी.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके. हो, दादाला सांगतो मी.
या व्यासपीठावर आपण लहानही नाहीत आणि मोठेही नाहीत. मनोज दादा जरांगे पाटलांचा आदेश आणि शिवाजी बाबाचा आदेश, या आदेशाला धरून आपण सर्वजण आहोत. म्हणून या ठिकाणी सर्व विश्वस्त मंडळी, दिलीपांना जे सर्व आहेत, सर्व नेते मंडळी या ठिकाणी आलेले सर्व मराठा बांधव, छोटे मोठे सर्वांना माझ्या नम्रतेची विनंती की आपण सर्वजण या ठिकाणी आला, गावकऱ्याच्या वतीने आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. असं कुणी मनात आणू नका की एखादं नाव राहिलं किंवा नाव घेतलं नाही. लगेचच मनोज दादा जरांगे पाटील यांना अशी विनंती करतो की जरांगे पाटील आपण आता या